हो, थोबाडाव गौरी फुटलेल्याला देव कसं जवळ करेल? त्याच्यापेक्षा तिकडच जा, है ना. तेव्हा आनंदात जावं. बरं, असं एका कधी मी गेल्या वर्षी सांगितलेलं वाक्य डबल सांगू का? कोणा कोणाला जावं वाटतंय देवाकडे? खरं बरं झालं बाबा, एक का होईना हात वर आहे. देवाने आपल्या घरी यावं असं कोणा कोणाला वाटतं? हा, मग सगळ्याला वाटतं. पण देवाकडे जायचं म्हणलं की नाही, है ना? पण तुम्ही म्हणलात तरी जावंच लागेल, नाही म्हणलात तरी जाव. मग त्याच्यापेक्षा हसत खेळत जाऊ ना, कशाला उगीच. हो, कारण दिंडीच्या वाटाला म्हणतो ना आपण, नाचत गाऊ त्याच्या. हो, नाचत हसत खेळत गेलं तर आनंद आहे.
आनंद तिथीचा मुख्य शिवाचा, बरे आनंद ते कानी रे. आंधळ्याशी डोळे पांगुळाशी पाय, आंधळ्याशी डोळे पांगुळाशी पाय, तुका म्हणे वृद्ध होती तरणे रे, तुका म्हणे वृद्ध होती तरणे रे. नाचत पंढरी जाऊ छोरिया, विठ्ठल रखुमाई पाहू रे. नाचत पंढरी जाऊ छोरिया, विठ्ठल रखुमाई पाहू रे.
माणूस आनंदात नाचतो का दुःखात नाचतो? आहे का नाही? आनंदात जायचं म्हणल्यावर आनंदात. आमच्याकडे एक दुसरं वाक्य, खात जागा खात जागा का गात जागा. बरं बरं, तसं तसं तर तसं. आमची आमची दिंडी वेगळी, खात जागा खात जागा. तर आम्हाला हा आनंद आहे, गात जागा. भगवंताच्या नामस्मरणामध्ये नाचत हसत खेळत गेलं तरच भगवंताची प्राप्ती आहे, आनंदी जाव. आणि आणखी एक गोष्ट सांगून मी अभंगाकडे जातो, दहाच मिनिटात सांगतो, काळजी नका करू. काय होतं, जोपर्यंत तुम्ही दुःखी राहाल, रडक्या तोंडाचे राहाल, असा मराठीतला शब्द, तोपर्यंत तुम्ही इथेच नरकात. स्वर्ग नरकवरी आहे का नाही मला माहित नाही, मी काही जाऊन आलो नाही, गेल्या जन्मात गेलो असेल पण ते ध्यानात राहिलं नाही. आणि असं तुकोबारायांनी सांगितलं, जे गेले ते नाही आले, जे गेले ते परत आलेच नाही. नाही तर ते म्हणले असते, काय सांगावं मावशी, लय मजा आहे वैकुंठात, चला.
पण तसं काही कोणी सांगायला आलं नाही, म्हणून त्याच्यामुळे तिथं चांगलं का वाईट मला काही माहीत नाही. पण आपण जे वर्णन करतो ना स्वर्ग आणि नरकाचं, त्याचं वर्णन मी माझ्या भाषेत सांगतो. पुस्तकात शोधू नका, ग्रंथात बघू नका. तुम्ही जेवढे दुःखी राहाल इथं तेवढे इथंच नरकात. तुम्ही जेवढे हसत खेळत राहाल तेवढे तुम्ही इथंच स्वर्गात. याची देही याची डोळा भोग मुक्तीचा सोहळा. इथंच आनंद आहे, वरी नाही ना स्वर्ग ना मृत्यू ना काही नाही, भानगड नका बघू, आनंदात जगा बस. येऊ द्या. अहो ते लोक पाच पाच दहा दहा वीस वीस लाख रुपये बँकेत ठेवते, तसेच जळते ते बँकेतले पोर कार्ट आणतात आणि पुन्हा पेनत घालतात. मग त्याच्यातले काढा ना लाख दोन लाख रुपये, चला रामेश्वरला. नाही कशामुळे सासून तुम्हाला नाही म्हणत मी, ह्या लोकांसारखं. विठाला विठाला. चला माझं म्हणजे कर्ज नका करू, कर्ज नका करू, पण आनंद घ्या, आनंदाने जगा. उगी शंभर साड्यापेक्षा दहा आहेत त्या दररोज बदला ना, दररोज दुसरी घालायची, आनंद घ्या. उगीच तेच तेच पुन्हा पुन्हा घड्या घालून घालून त्या कुजून जातात, काही फायदा तोटा. आणि मग केसावर फुगे. <laughs> हो, काय अर्थ आहे. चला, महत्वाची गोष्ट ही आहे की साधूंचे संगती तरणोपाय. आणि जर साधूंच्या संगतीत तरणोपाय असेल तर तो काय तरणोपाय आहे त्या अभंगाच्या आजच्या चरणात, पहिल्या चरणामध्ये.
साधू बोध झाला, साधू बोध झाला, साधू बोध झाला म्हणून या केला. साधू बोध झाला, साधू.